वर्ध्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नुरूल हसन रुजू झाले. ते यापूर्वी नागपूर येथे झोन चारला डी सी पी म्हणून कार्यरत होते. पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. लोकांना न्याय मिळावा यासाठी प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचं नुरूल हसन यांनी सांगितलं. कायद्याच्या चौकटीत न्याय देण्याचा प्रयत्न राहील. सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात येईल. गुन्हेगारी नियंत्रणासाठी नियमानुसार कारवाई केली जाईल. अवैध धंद्यांबाबत झिरो टॉलरन्स आहे. अवैध धंदे नियंत्रित करण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कडक कारवाई करू, असं पोलीस अधीक्षक नुरूल हसन यांनी सांगितले. न्याय मिळण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींसाठी माझे दार सदैव उघडे आहे. ही खुर्ची कोणतीही व्यक्ती, जात, धर्म आणि राजकीय पुढाऱ्यांशी कधीही मॅनेज होणार नाही. मी शेतकरी कुटुंबातील असल्याने मला सर्वसामान्यांच्या समस्यांची जाणीव आहे. मला नागरिकांचा सेवक बनून काम करायचे आहे. नागरिकांची सुरक्षा करणे आणि शांतता व सुव्यवस्था राखणे हाच माझा एकमेव उद्देश आहे, असंही नुरूल हसन म्हणाले. मी शेतकऱ्यांचा मुलगा असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांना काय त्रास सहन करावा लागतो हे मला ठाऊक आहे. पण काम करत असताना मी देखील तुमच्यातलाच एक आहे, असा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. ज्याच्यासोबत कुणी नाही त्याच्या पाठीशी ए सी पी उभा आहे. न्यायपूर्ण कारवाई करताना कोणत्याही दबावाखाली काम करणार नसल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार मित्रांनो, माझी सर्वात पहिली जी प्रायोरिटी आहे ते लोकांना न्याय देण्यासाठी आहे. मेनली मी ज्या ज्या लोकांना न्याय भेटत नाही त्यांना न्याय देण्यासाठी, जस्टिस देण्यासाठी पोलिसांची जी लिमिट आहे त्या लिमिटमध्ये राहून जस्टिस देण्याचा प्रयत्न नक्कीच मी करणार. वर्धावासी जे आम नागरिक आहे, ज्यांच्यासोबत कोणी नाही, त्यांच्यासोबत या एस पी ऑफिस आणि पूर्ण जिल्हा वर्धा पोलीस त्यांच्यासोबत आहे. क्राईमबद्दल, क्राईम क्रिमिनलला कंट्रोल करण्यासाठी, क्राईम कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळे जे नियमामध्ये तरतूद आहे त्या तरतुदीनुसार क्राईम कंट्रोल करण्याचा मी प्रयत्न करतो. अवैध धंदेबाबत झिरो टॉलरन्स आहे. कोणत्याही प्रकारचा अवैध धंदा कुठल्याही ठिकाणी आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी खूप चांगले प्रयत्न माझ्या ऑफिसवरून, जिल्हा पोलीस दलावरून नक्कीच होणार आहे.
याच्या व्यतिरिक्त लॉ अँड ऑर्डरला कंट्रोल करण्यासाठी जे काही लागेल ते आम्ही करणार. ट्रॅफिकची एक प्रॉब्लेम लोकांनी सांगितली. ट्रॅफिकची जी प्रॉब्लेम आहे, वेगवेगळी प्रॉब्लेम वेगवेगळी ठिकाणी आहे, त्याला कंट्रोल करण्यासाठी मी प्रयत्न करू. परंतु अवैध धंदेबाबत झिरो टॉलरन्स अवैध धंदेबाबत आहे. कोणताही माणूस जर अवैध धंदा करत आहे तर ते चैन की नींद नहीं सो पाएगा.
कोणताही अवैध व्यवसाय शंभर टक्के बंद होणार नाही, पण ते करण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यामुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांनी आपले व्यवसाय बंद करावे, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, असे आवाहन नवनियुक्त जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.